जळगाव शहरातील चित्रा चौक परिसरामध्ये बेशिस्त वाहनधारकांवर कारवाई करण्यात आली आहे. ट्रॅफिक नियमांचे पालन न करणाऱ्या वाहनधारकावर आज दिनांक 28 जून रोजी दुपारी 5 वाजता चित्रा चौक परिसर ते टॉवर चौक परिसर दरम्यान यावेळी पोलिसांनी ही कारवाई केली असून 25 बेशिस्त वाहनधारकांवर याप्रसंगी कारवाई करण्यात आली आहे. ही कारवाई शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सागर शिंपी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचारी राजीव जाधव, निलेश बाविस्कर, प्रकाश पाटील, दिनेश कंखरे आदींची यावेळी उपस्थिती होती. यांच्या माध्यमातून ही कारवाई करण्यात आली असून बेशिस्त वाहनधारकांवर ही कारवाई करण्यात आली असून त्यांना ट्रॅफिक नियमांचे पालन करण्याच्या याप्रसंगी सूचना देण्यात आल्या.